नमस्कार मंडळी. नाशिकमध्ये सर्वसामान्य कुटुंबातील 16 वर्षीय सम्राट भालेराव यांनी आत्महत्या केली, ती निव्वळ 1600 रुपयामुळे. तो घरातील एकमेव पुरुष व्यक्ती होता. त्याच्या आईचा तो आधार होता. त्याच्या दोन बहिणी होत्या, दोन बहिणीचा तो पाठीराखा होता. काही महिन्यापूर्वी असाच एक प्रकार धाराशिवमध्ये घडला. लक्ष्मण जाधव नावाचा धाराशिवमधील नवयुवक, त्यांनी स्वतःच्या मुलाला व पत्नीला विष दिले आणि आत्महत्या केली. काय आहे, समाजामध्ये आजकाल मुलांना झटपट श्रीमंत होण्याची ओढ लागली आहे. त्यासाठी त्यांना मुलांना ज्या मोबाईलमध्ये बातम्या दाखवल्या जातात, ज्या जाहिराती दाखवल्या जातात, त्या विळखा घालून बसल्या. बरे जाहिरातवाले असं नाही सांगत की आम्ही आमच्या मुलांना मोबाईल गेम खेळायला शिकवलं, तुम्ही पण तुमच्या मुलांना मोबाईल गेम खेळायला शिकवा आणि त्यांना पण करोडपती बनवा. ते तसं कधीच नाही सांगत. आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकवण्यासाठी रक्ताचं पाणी केलं, झिजले ते समाजामध्ये काम करू करू, कोणी रस्त्यावर काम केलं, कोणी कोणाचे ते मोलमजूर केली, असे सर्व इकडे तिकडेचे कामं करून आपल्याला शिक्षणासाठी त्यांनी पैसा लावला, लहानाचं मोठं केलं आणि आपल्याला काय आमिष लागले झटपट श्रीमंत होण्याचं आणि आपण इकडून तिकडून पैसे गोळा करतो आणि त्या मोबाईल वाल्या वेबसाईट असतात किंवा काही प्ले गेम्स असतात, त्याच्यामध्ये आपण खुशाल पैसे लावतो, पैसे हारतो, आपल्याला नैराश्य येतं, त्यातून आपण आत्महत्या करतो. काय होतं, 100 लोकांनी जर सट्टा लावला तर त्यापैकी 95 लोकांचे गळे कापले जातात, त्यातून थोडेफार पैसे हे 5 लोकांना दिले जातात आणि बाकी पैसे ते खिशात घालतात. असा ह्या कंपन्यांचा सट्टा आहे. तो खेळून आपण आपल्या आयुष्याची खिचडी करून घेतो. आपण जर 25च्या आसपास असेल तर आपण चांगल्या प्रकारे जॉब मिळवू शकतो, चांगली सरकारी नोकरी मिळवू शकतो. फक्त आपण अभ्यास केला पाहिजे. अभ्यास करून आपण या सगळ्या गोष्टी सहज मिळवू शकतो. पण आपल्याला श्रीमंत होण्याच्या नादामध्ये आपण आपल्या आयुष्याची बेचिराख राख रांगोळी करून घेते, हे खूप कुठेतरी आपल्याला लाजिरवाणं आहे.